भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे मुंबईचा वडापाव. चला तर मग एक चमचावर कढईमध्ये घातले तेल, जिरं मोहरी घालून घेऊ, कांदा आणि आता घालू त्याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर आणि मिरची मिक्सरला पेस्ट तयार करून घेतलेली ते आता एक मोठा चमचा घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घालून घेऊ आणि आता पुन्हा एकदा हे तेलावरती परतून घ्यायचं आणि चार बटाटे मीडियम चार बटाटे शिजवून त्याचे मॅश करून घेतलेलं ते देखील याच्यावरती ॲड करायचं आहे आणि परतायचं आहे असंच. आणि चवीनुसार घालू आता त्याच्यामध्ये मीठ, थोडासा ओवा क्रश करून घालायचा म्हणजे डायजेस्ट व्यवस्थित होतं आणि वडाही छान लागतो टेस्टी. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ आणि पुन्हा एकदा हे मिक्स करायचं आहे असं. आणि लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच हवा असा वाटतो वडा, खूप सर्वांना आवडीचा हा विषय आहे. थोडासा लिंबू पिळून घेऊ म्हणजे आणखीन लज्जत वाढते ते वड्याची. आणि पुन्हा एकदा हा मिक्स करून घ्यायचा असा. आणि छोटे छोटे आपण आता याचे गोळे बनवून घेऊ. आता हे मिक्स झालेले आहे व्यवस्थित. हे पहा, मी तर मी याचा चपटाच वडा केलेला आहे. तुम्ही गोल क हवा असेल तर गोलसुद्धा करू शकता. अशाच पद्धतीने सगळे वडे था बनवून घ्यायचे आहेत एकदम. आणि नंतर मग त्याचं आता बॅटर तयार करून घ्यायचं. हे वडे तयार झालेले आहेत बा बनवून. आता बॅटर घेऊ त्याचं. एक वाटी बेसन, चवीनुसार मीठ आणि आता घालू अर्धा चमचा हळद. सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही त्याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी घालून आता हे बॅटर आहे ना पातळ करून घेऊ. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, ते वड्याला लागेल इतकंच पातळ करायचं. ही कन्सल्टन्सी अशी हवी, पाहू शकता. आणि आता गॅस लावून देऊ आणि वरती आता तेल घालून घेऊ कढईमध्ये. आणि तेल तापलं की नाही बघायचं म्हटलं थोडंसं शिंतोड्या मारायचा, कडकडीत तेल तापलेलं आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये ही वडे आहेत ना असं पिठात डीप करायचे आणि सोडून द्यायचे सगळे. अशाच प्रकारे सगळे तळून घ्यायचे आहेत. आणि पटकन होतो, फारसा वेळ लागत नाही. वडा म्हटलं की सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतो, गरम गरम वडा. तर आता हे तर तयार झालेले वडे काढून घेऊ. आणि हे जो चुरा राहतो तळतेवेळी तो मिक्सरला लावून त्याचं त्याची चटणी खूप भन्नाट लागते. आता तीच चटणी मी बनवलेली आहे ते आता ह्या वड्यामध्ये यूज करणार आहे. आणि अगोदर ही चटणी बनवून ठेवली होती. आता हे पावाला दोन भाग करून घ्यायचे असे. आणि आता ह्याच्यामध्ये ना ती चटणी घालून घेऊ. ही चटणीमुळे तर ही चटणीसाठी तर वडा बरेच जणी खातात. हे मुंबईला हा फेमस आहे ही चटणी आणि हा वडा. आणि आता हे वडा असा ठेवून द्यायचा आतमध्ये, मस्तपैकी तळलेली त्याच्यावरती मिरची आणि गरमागरम वडा तयार झालेला आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.